आता व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल, म्हणाल की आता ही नवीन भानगड काय? थंबनेलवर वाचल्याप्रमाणे तुमच्या घराचे वीज मीटर हे लवकरच काढले जाणार आहे आणि तुम्हाला आता इथून पुढे लाईट बिल येणार नाही. लाईट बिल येणार नाही म्हणजे सरकार काय वाईट लाईट फुकट देणार आहे का? लाडक्या बहिणीला महिन्याला पैसे दिले म्हणून काय तुमची लाईट बिल माफ होणार नाही का? नाही. तर तसल्या नादात अजिबात राहू नका. मग नेमकं होणार काय? तर तुमच्या घरातले वीज मीटर हे स्मार्ट मीटर होणार आणि आता तुम्हाला लाईट हवी असेल तर रिचार्ज करावं लागणार. म्हणजे जर तुम्ही रिचार्ज कराल तुमच्या मोबाईलसारखंच, जसं मोबाईलला तुम्ही रिचार्ज करता त्यावेळेस तुमचा मोबाईल चालतो, तसंच तुम्ही रिचार्ज कराल मीटरला तर तुमची लाईट ऑन होते आणि लाईट चालते. म्हणूनच ही भानगड काय नेमकं? प्रीपेड मीटर बनवण्यापासून ते खाजगी करण्याचा घाट घातला जातोय का, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि तुम्ही पाहताय मराठी वार्ता आपलं यूट्यूब चॅनल. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला ही योजना नेमकी आहे काय हे आपण जाणून घेऊ. तर बघा, राज्य सरकार राज्यातील जनतेसाठी विविध जनकल्याणकारी योजना राबवत असतं. याच योजनांचा एक भाग म्हणून राज्य सरकारच्या महावितरण विभागाद्वारे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना दोन हजार चोवीस ही सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटरसाठी मोबाईल रिचार्जप्रमाणे रिचार्ज करावा लागेल, तरच त्यांना वीज पुरवठा होईल किंवा त्यांची वीज चालू होईल. म्हणजे जेवढे तुम्ही पैसे भराल तेवढीच वीज तुम्हाला या मीटरच्या सहाय्याने वापरता येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून स्मार्ट प्रीपेड मीटर म्हणजे मध्ये आपण किती विजेचा वापर कर केला आहे याची माहिती ग्राहकाला भेटेल आणि त्यांच्या मोबाईलवर ॲपच्या माध्यमातून किंवा मोबाईलवरती ॲपच्या माध्यमातून पाहता पण येणार आहे. पैसे भरले तरच वीज पुरवठा होईल अशी सुविधा आता प्रीपेड मीटरमध्ये करण्यात आली आहे. म्हणजे आपल्या देशात मोठ्या प्रमाणात वीज चोरी होते, बऱ्याच ठिकाणी होते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वीज बिल थकवली पण जातात. नेते लोक असतील, मोठे बिझनेसमॅन असतील किंवा इतर कोणी असेल किंवा कोणी खेडेगावाकडचा असेल किंवा सिटीतलाच वगैरे असेल, तर यावर उपाय म्हणून सरकारनं स्मार्ट प्रीपेड वीज बिल मीटर योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून वीज चोरी आणि वीज बिल न भरणाऱ्या ग्राहकावर नियंत्रणासाठी मदत होणार आणि दिल्ली, मुंबई आणि देशातल्या इतर महत्त्वाच्या शहरात या योजनेची अंमलबजावणी सुरू पण झालेली आहे.
यामुळेच यासाठीच ही चोरी किंवा हे न भर भरलेले बिल रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाने ही योजना, महत्त्वपूर्ण योजना राबवली आहे. पण आता केंद्र सरकारची स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना महाराष्ट्रातही आता लागू होते. त्यामुळे राज्यातील ग्राहकांनी आपल्या घरी स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवणं बसवावे लागणार आहे. याद्वारे वीज पुरवठ्यासाठी तुम्हाला रिचार्ज करणे आवश्यक आहे आणि जर तुम्ही जेवढे रिचार्ज कराल तेवढीच वीज तुम्ही वापर करू शकता. मात्र सध्या महाराष्ट्रातील वीज ग्राहक आणि वीज कर संघ कर्मचारी संघटनांनी या मीटरला या मीटरला विरोध केलेला आहे. सध्याच्या घडीला आता महावितरणद्वारे वीज ग्राहकाकडे साधे वीज मीटर लागलेले आहेत. या मीटरमध्ये महिन्याला किती वीज वापरली वीज कंपनीद्वारे नियुक्त त्याचे नियमित आणि वचनद्वारे नियुक्त कायम व कंत्राटी कर्मचारी करत असतात. या आधारावर ग्राहकाला वीज बिल पाठवलं जातं. पण स्मार्ट प्रीपेड बिल मीटर हा मोबाईल रिचार्जप्रमाणे काम करणार आहे. जितके पैसे भरले तितकी वीज वापरता येते. आणि सध्या वीज बिल थकले की ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित केला जातो. पण नव्या पद्धतीत या प्रकाराला आळा बसेल असा दावा mahavitran कडून केला जातोय. याशिवाय ग्राहकाला विजेसाठी भरलेले पैसे मध्यरात्री संपले तर अचानक रात्री वीज पुरवठा बंद होणार नाही. का सायंकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत पैसे संपले तरी वीज पुरवठा आणखीन चालू राहील. संबंधित ग्राहकांना दुसऱ्या दिवशी सकाळी दहापर्यंत पैसे भरून वीज पुरवठा सुरू ठेवण्याचा व त्यामधून पैसे संपल्यावर न वापरलेल्या पैसे संपल्यावर वापरलेल्या विजेचे पैसे वजा होतील आणि सुविधा या मीटरमध्ये केलेली आहे. तर असं सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर महावितरणाच्या दोन पूर्णांक पंचवीस कोटी ग्राहकाकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यासाठी सत्तावीस हजार कोटी म्हणजेच प्रति मीटर बारा हजार रुपये खर्च होणार आहे. त्यापैकी फक्त दोन हजार कोटी म्हणजेच प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान हे केंद्र सरकार देणार आहे. तर इतर रक्कम ही महावितरणाला कर्ज रूपाने भरावी किंवा उभारावी लागणार आहे. कर्ज हे कर्ज त्यावरील व्याज आणि घरासह अन्य खर्च इत्यादींसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक ग्राहकांच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान तीस पैसे दरवाढीचा बोजा पाडण्याची शक्यता वीज कर्मचारी संघटनांनी वर्तवली आहे. म्हणजे आता हे सगळे सत्तावीस कोटी त्याच्यातले काही गौर केंद्र सरकार देणार आणि नंतरनं महावितरणाला भरावे लागणार. यासाठी एक तारखे दोन हजार पंचवीसपासून वीज बिलामध्ये वाढ करण्यात आले. किमान युनिट तीस पैसे दरवाढीचा बोजा पाडण्याची शक्यता वीज कर्मचारी संघटनांनी वर्तवलेली आहे. या वीज सं ग्राहक संघटनेने या योजनेचा विरोध दर्शवला आहे. अदानी, एल सी सी मॉन्टे कार्लोसह इतर भांडवलदारांच्या फायद्यासाठी ही योजना आहे असा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचा दावा आहे. नागपूरमध्ये पाणी पुरवठ्याचे काम ओडी ओ सी डब्ल्यू या खाजगी कंपनीकडे देण्यात आले आहे. राज्यातील इतरही भागात बऱ्याच सेवांचे खाजगीकरण झाले, पण त्यानंतर लागलेल्या नवीन कंपनीच्या मीटरमुळं पाणी कर आणि इतर सेवांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे स्मार्ट स्मार्ट प्रीपेड मीटर लागल्यास बिल वाढणार असल्याची भीती ग्राहकामध्ये आहे आणि त्याबाबत बाबत समाज माध्यमामध्येही विविध संदेश फिरवत आहेत किंवा फिरत आहेत. त्यामुळे ग्राहक ग्राहकाकडूनही या मीटरला विरोध होत आहे. बरं, फक्त ग्राहकच का तर नाही, वीज कामगार संघटना ही देखील या गोष्टींच्या विरोधात गेलेल्या आहेत. स्मार्ट मीटर्स ही एक प्रकारे खाजगीकरणाकडील वाटचाल आहे असं सांगण्यात येतंय किंवा म्हणतात. तर खाजगी कंपनींना हे काम दिल्यामुळे महावितरणामधील लेखा आणि देयक विभागातील अनेक कामगारांना घरी बसावे लागणार. समजलं का? कामगारांना घरी बसावे लागणार आणि त्यांच्या नोकऱ्यामध्ये कपात होणार किंवा त्यांच्या नोकऱ्या जाणार. तर चूक नसताना मीटर बंद पडणं, जळणं यासारखे प्रकार झाल्यास उपाय काय याचे उत्तर महावितरणाकडे कदापि नाही आहे. आणि मीटर्समुळे गळती थोडीशी कमी होईल, परंतु मीटरमध्ये छेडछाड, वीज चोरी कमी कशी होणार याचे उत्तर यांच्याकडे नाही आहे. मीटरमध्ये छेडछाड व वीज चोरी होऊ शकते, हे पहिलेही होतं आणि यात स्मार्ट मीटर आल्यानंतरही होऊ शकतं. तर वीस किलोवॅट अथवा सत्तावीस हॉर्स पॉवरच्या वरील ग्राहकांच्या बाबतीत वीज पुरवठा खंडित करण्याची आत्ताची पद्धत वापरावी लागेल. तेथे छेडछाड आणि चोरीला वाव आहे. त्यामुळे वीज चोरी थांबण्यास थांबणार नसल्यास स्मार्ट प्रीपेड मीटरची गरज नाही. या योजनेतून आज चालू स्थितीतील दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास कोटी मीटर्स भंगारात टाकले जातील. म्हणजे तुमचे जे आत्ता ही जर योजना लागू झाली किंवा अंमलात आणली, आता मला तर नवीन मीटर बसवायला लागेल. ते मीटर फक्त महावितरण देणार आणि ते मीटर महावितरण देणार, मग त्याचे पैसे पण आपल्याकडनं काढणार. म्हणजे ते कसे काढणार आणि कशाद्वारे काढणार? तर तुम्हाला इथे दहा पर युनिट तीस रुपयानं वाढ झाली असेल त्याच्यामधनं ते पैसे काढणार? तर याचं उत्तर काहीच महावितरणाकडे नाही आहे. आणि हळूहळू खाजगी कंपनीला वीज वितरणाचे काम देऊन विद्युत क्षेत्राच्या खाजगीकरणाचा घाट रचला गेलेला आहे. सोबत प्रीपेड मी प्रीपेड मीटरमध्ये आधीच रिचार्जचे पैसे जमा करून ते या.